भारतातील सर्वात लांब रेल्वे प्रवासाबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तर दिब्रुगड ते कन्याकुमारी दरम्यान धावणाऱ्या विवेक एक्सप्रेसचा हा भारतातील सर्वात लांब रेल्वे प्रवास आहे, कारण या रेल्वेचा प्रवास हा तब्बल 75 तासांचा आहे. पण तुम्हाला सलग 7 दिवस रेल्वेमध्ये प्रवास करावा लागला तर काय? हो, जगातील सर्वात लांब रेल्वे प्रवास हा 7 दिवस 20 तास 25 मिनिटांमध्ये पूर्ण होतो. हा प्रवास जगातील सर्वात लांब अंतराच्या ट्रान्स सायबेरियन रेल्वेनं पूर्ण केला आहे. ही ट्रेन रशियातील मॉस्को शहर आणि उत्तर कोरियातील प्योंगयांग शहरादरम्यान धावते. ही ट्रेन 10,214 किलोमीटर अंतर पार करते. मॉस्को आणि प्योंगयांग दरम्यान ही ट्रेन 16 प्रमुख नद्या ओलांडते आणि 87 शहरांमधून जाते. वाटेत जंगल आणि पर्वत आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला आठवडाभर ट्रेनमध्ये बसून कंटाळा येईल, पण हा प्रवास इतक्या सुंदर आणि अद्भुतरित्या पूर्ण होतो की तुम्हाला कंटाळा येणार नाही. या प्रवासात प्रवाशांना जंगल, नद्या, धबधबे आणि पर्वत दिसतात. त्यामुळेच ट्रान्स सायबेरियन ट्रेन जगभरातील पर्यटकांना आकर्षित करते. ट्रान्स सायबेरियन रेल्वे 1916 मध्ये सुरू झाली आहे. ट्रान्स सायबेरियन रेल्वे प्रवाशांना मॉस्को ते रशियातील व्लादिवोस्तोक पर्यंत प्रवास करण्याची परवानगी देते. हा मार्ग जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लांब रेल्वे मार्ग आहे. नंतर तो इथून प्योंगयांग पर्यंत वाढवण्यात आलाय. या मार्गावर ट्रेनला 8 टाइम झोन ओलांडावे लागतात. तर भारताची वंदे भारत या मार्गावर 160 किलोमीटरच्या पूर्ण वेगानं धावली तरी ती पूर्ण करण्यासाठी 63 तासांपेक्षा जास्त वेळ लागेल. त्याचप्रमाणे 460 किलोमीटरच्या वेगानं धावणारी चीनच्या मॅगलेव ट्रेन ही अंतर कापण्यासाठी 22 तास लागतील. एक ट्रेन उत्तर कोरियाहून मॉस्को रशियाला येणाऱ्या प्रवाशांना व्लादिवोस्तोक रशियाला घेऊन जाते. येथे ही ट्रेन कार व्लादिवोस्तोककडून मॉस्कोला जाणाऱ्या ट्रेनच्या मागील बाजूस जोडली जाते. विशेष म्हणजे प्योंगयांगहून एकदा ट्रेनमध्ये चढणाऱ्या प्रवाशांना कुठेही त्यांचा कोच बदलण्याची आवश्यकता नाही. ही ट्रेन उत्तर कोरियाहून महिन्यातून दोनदा रशियाला जाते. ट्रान्स सायबेरियन ट्रेन जगभरातील पर्यटकांना आकर्षित करते. ही ट्रेन 10,214 किलोमीटर अंतर पार करते.